Sonali Andekar पण इकडे येऊन गेले त्या आरतीच्या वेळेस, त्याच मुलांना घेऊन येत होते आणि मग ते येऊन गेले आणि मग दुसऱ्या दिवशी शिवम आणि शिवराज आले आणि मग त्याच्या दुसऱ्या दिवशीच असं झालं आयुषचं.
आयुष कोमकर हत्या प्रकरणानंतर कल्याणी कोमकर, ज्या आयुषच्या आई आहेत, यांच्याशी सकाळी जेव्हा बातचीत केली होती त्यावेळी त्यांनी एक मुद्दा उपस्थित केला होता, Sonali Andekar आणि प्रियंका आंदेकर यांचा. Sonali Andekar आणि प्रियंका आंदेकर या दोन्ही सुद्धा Suryakant Andekar यांच्या सुना आहेत. त्यांनी मुद्दा उपस्थित केला होता की आयुषच्या हत्या प्रकरणामध्ये या दोघींचा सुद्धा सहभाग आहे. यावेळी त्यांनी म्हटलं होतं की ज्यावेळी हत्या झाली होती त्यावेळी जी एफ आय आर सुरुवातीला दाखल केली होती त्याच्यामध्ये त्यांनी तेरा आरोपींची नावं जी आहे ती घेतली होती. आता हे तेराही आरोपी पोलिसांच्या ताब्यामध्ये आहेत, परंतु या एफ आय आरमध्ये Sonali Andekar आणि प्रियंका आंदेकर या दोघांच्याही नावाचा दोघींच्याही नावाचा जो आहे तो उल्लेख नव्हता. परंतु कल्याणी कोमकर यांच्या म्हणण्यानुसार या हत्या प्रकरणामध्ये सोनाली आणि प्रियंका यांचा देखील सहभाग आहे. कारण कल्याणी कोमकर यांच्या म्हणण्यानुसार आयुषच्या हत्येच्या दोन दिवस आधी मंडळाची आरती होती आणि त्या मंडळाच्या आरतीला Sonali Andekar सोबत आयुषवरती गोळीबार करणारे दोन आरोपी म्हणजेच यश आणि अमन हे दोघे सुद्धा Sonali Andekar सोबत होते. याचाच अर्थ Sonali Andekar या आरोपींसोबत होत्या, त्यांना हत्येचं प्लॅनिंग माहिती होतं, या त्यामुळे सोनाली आंदेकरला देखील अटक करावी अशी मागणी कल्याणी कोमकर यांनी केली होती. आणि अर्थात कृष्णा आंदेकर या हत्येचा मास्टरमाइंड होता, भावाच्या हत्येचा बदला घ्यायचाच म्हणजेच वनराज आंदेकरच्या हत्येचा बदला घ्यायचा याचा प्लॅनिंग तो वर्षभरापासून करत होता. त्यामुळे त्याची पत्नी प्रियंका आंदेकर हिला सुद्धा या हत्येचा किंवा या या हत्येची जी आहे ती माहिती होती असा आरोप सुद्धा कल्याणी कोमकर यांनी केला होता. परंतु जसं की आधी सांगितलं की आयुषी ज्या दिवशी हत्या घडली त्या दिवशी जी एफ आय आर दाखल केली होती त्या एफ आय आरमध्ये तेरा आरोपींच्या नावं जी आहे ती कल्याणी कोमकरांनी दिली होती. त्यांच्या म्हणण्यानुसार त्यावेळेस त्या मनस्थितीमध्ये मी नव्हते, त्यामुळे ज्यावेळेस ती नावं आठवली, जी जी नावं आठवली त्या नावं जी आहे ती मी एफ आय आरमध्ये दाखल केली, परंतु मला नव्याने एफ आय आर दाखल करायची आहे आणि नव्यानं काही नावं जी आहे ती ॲड करायची आहे, परंतु सी पी मला भेट देत नाही असा आरोप देखील कल्याणी कोमकर यांनी उपस्थित केला होता. तिच्या त्यांच्या म्हणण्यानुसार Sonali Andekar यांचं जे आहे ते राजकीय पार्श्वभूमी आहेत. Sonali Andekar असेल किंवा आंदेकर घराणा जे आहे ते राष्ट्रवादी काँग्रेससोबत काम करतं, त्यांचं काम पाहतं, त्यामुळेच राजकीय हस्तक्षेप या प्रकरणामध्ये आहे असा देखील आरोप जो आहे तो कल्याणी कोमकर यांनी केला होता. परंतु आता त्यानंतर Sonali Andekar आणि प्रियंका आंदेकर यांना पोलिसांनी जे आहे ती अटक केल्याचं पाहायला मिळतंय. Sonali Andekar या वनराज आंदेकर यांची वर्षभरापूर्वी हत्या झाली होती, त्यांच्या पत्नी आहे आणि आता आयुषच्या हत्या प्रकरणातील मास्टरमाइंड असणारा कृष्णा जो गेल्या दहा दिवसांपासून म्हणजे आयुषच्या हत्येनंतर दहा दिवसांपासून फरार होता, तो कृष्णा आंदेकरनं दोन दिवसांपूर्वी सरेंडर केलं समर्थ पोलीस ठाण्यामध्ये. त्याची पत्नी प्रियंका आंदेकर या दोघींना सुद्धा आता पोलिसांनी अटक केली आहे. आता या दोघींची सुद्धा पोलीस चौकशी होईल. या पोलीस चौकशीमध्ये काय समोर येतंय हे पाहणं महत्त्वाचं तर ठरणारच आहे. आता आपण या हत्या प्रकरणामध्ये पाहिलं तर जवळपास आधीच तेरा आरोपी जे आहेत ते अटकेमध्ये होते. याच्यामध्ये सूर्यकांत उर्फ Bandu Andekar, लक्ष्मी आंदेकर, शिवम आंदेकर, शिवराज आंदेकर, अभिषेक आंदेकर, वृंदावनी वाडेकर, स्वराज वाडेकर आणि यासोबतच दहा दिवसांपासून फरार असलेला कृष्णा आंदेकर याने सुद्धा सरेंडर केल्याचं पाहायला मिळालं होतं. आणि आयुषवरती गोळीबार करणारे आणि प्रत्यक्षदर्शी चार जण म्हणजे अमन, युसुफ, सुजल हे सगळे जण आहे ते अटकेमध्ये आहे. आणि त्यानंतर आता प्रियंका आणि Sonali या दोघींना सुद्धा अटक करण्यात आलेली आहे.
प्रियंका आणि सोनाली या दोघींना अटक केल्यानंतर आता संपूर्ण आंदेकर घराणं जे आहे ते पोलिसांच्या ताब्यामध्ये आहे. त्याच्यामुळे या हत्या प्रकरणामध्ये संपूर्ण आंदेकर टोळी जी आहे ती गुंतल्याचं पाहायला मिळतंय. आता महत्त्वाचा मुद्दे म्हणजे या हत्या प्रकरणामध्ये आणखीन एक मोठा ट्विस्ट आल्याचं पाहायला मिळतंय. पोलीस तपासामध्ये आयुषवरती गोळीबार करणारे अमन आणि यश या दोघांनी सुद्धा असं कबूल केलं होतं की कृष्णा आंदेकरनं आम्हाला वेपन पुरवलं होतं आणि त्याच वेपनचा वापर करून आम्ही आयुषवरती गोळीबार केला होता. याचाच अर्थ कृष्णा आंदेकरच्या गळ्याभोवतीचा फास जो आहे तो अजून घट्ट होणार आहे. परंतु कृष्णाला कृष्णाची पोलीस कस्टडी मागताना पोलिसांनी हा मुद्दा उपस्थित केला होता की त्याला पिस्तूल कोणी दिलं याचा आम्हाला तपास करायचा आहे. यासोबतच त्यांनी तो फरार असताना कोणाला भेटला होता, त्यांनी पुरावा काही नष्ट केला होता का याचा देखील तपास करायचा आहे, असा मुद्दा उपस्थित करत पोलिसांनी जे आहे कृष्णा आंदेकरची कस्टडी मागून घेतली होती. आता या प्रकरणामध्ये मोठी बातमी म्हणजे आयुष कोमकरजी ज्या वेपननं हत्या करण्यात आली होती, ज्या ज्या पिस्तुलानं गोळीबार केला होता ते पिस्तूल जे आहे ते मुनाफ पठाण या आरोपीनं पुरवल्याचं समोर आलं आहे आणि या मुनाफ पठाणला पोलिसांनी अटक केली आहे. गुन्हे शाखेनं या मुनाफ पठाणला अटक केल्याचं पाहायला मिळतंय आणि त्यांना पिस्तूल पुरवल्याचं निष्पन्न झालंय. एवढंच नाही, वनराज आंदेकरच्या हत्येचा बदला घेण्याच्या प्लॅनमध्ये सुद्धा मुनाफ पठाणचा सहभाग असल्याचं पोलिसांचं म्हणणं आहे आणि मुनाफ पठाण हा कृष्णा आंदेकरचा जवळचा शूटर असल्याचं देखील बोललं जातंय. त्यामुळे आज आपण जर पाहिलं तर मुनाफ पठाण, प्रियंका आंदेकर आणि Sonali Andekar या तिघांना सुद्धा अटक करण्यात आली आहे. त्यामुळे आता आरोपींची संख्या ही तेरा वरून सोळा होते की काय असा देखील मुद्दा आहे. या तिघांच्याही पोलीस तपासामध्ये काय समोर येतंय हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.